दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडं पाषाण ही म्हण तंतोतंत लागू व्हावी असा एक वेगळाच ट्विस्ट, एक वेगळंच प्रकरण vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात आता समोर आले. vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणामध्ये आतापर्यंत वैष्णवीच्या सासरच्या 5 जणांना अटक करण्यात आली. यामध्ये तिचे सासरे rajendra hagawane, सासूबाई लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे, नवरा shashank hagwane आणि दीर सुशील हगवणे या 5 जणांचा समावेश आहे. यापैकी rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे यापूर्वी वैष्णवीच्या आत्महत्येनंतर फरार झाले होते आणि त्यांना तब्बल 5 दिवसांच्या शोधानंतर पोलिसांनी अटक केली होती. दरम्यान याच सगळ्या प्रकरणामध्ये आता वैष्णवीचे दीर सुशील हगवणे यांची एक जुनी पोस्ट चांगलीच चर्चेत आली आहे, ज्यावरून नेटकरी भडकलेले दिसून येत आहेत. सुशील हगवणे यांची ही पोस्ट नेमकी काय होती आणि यावर नेटकऱ्यांचा आक्षेप काय आहे हेही आपण पाहूया. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर राजेंद्र आणि सुशील हगवणेंची राष्ट्रवादीतून हकालपट्टी करण्यात आली. वैष्णवी आणि शशांकच्या लग्नात हगवणे कुटुंबाने तब्बल 51 तोळे सोनं, 7 किलो चांदीची भांडी, महागडी फॉर्च्युनर, घड्याळ, फोन इतकं सगळं घेऊन सुद्धा त्यानंतर वर कसपटे कुटुंबाकडे म्हणजेच वैष्णवीच्या माहेरच्या मंडळींकडे 2 कोटी रुपयांची मागणी केली होती. असे सगळे प्रकार या प्रकरणामध्ये समोर आलेले आहेत. दरम्यान याच वैष्णवीच्या सासरच्या मंडळींपैकी सुशील हगवणे म्हणजेच वैष्णवीच्या दिराने आपल्या एका जुन्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये लेकी आणि सुनांना कसं वागवायचं याबद्दल केलेली विधानं आता चांगली चर्चेत आली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळेची सुशील हगवणे यांची ही पोस्ट आहे, ज्यामध्ये नेमकं काय म्हटलंय हे आपण पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना सुशील हगवणे याने मागच्या वर्षी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवारांचा प्रचार केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंविरुद्ध म्हणजेच त्यांच्या नणंदेविरुद्ध निवडणूक लढवली होती. बारामतीत झालेली ही नणंद विरुद्ध भावजय लढत ही सगळ्या राज्यभर गाजली होती. त्यावेळी सुशील हगवणे यांनी सुनेत्रा पवारांच्या प्रचाराच्या वेळी ही पोस्ट केली होती, ज्यामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं, यावेळी लेकीला नाही तर सुनेला निवडून आणूया. सुना घराबाहेर पडल्या तर स्वतःचं साम्राज्य उभारू शकतात, सुना इतिहास घडवू शकतात, हे जगाला दाखवून देऊया, एक मत सुनेसाठी, अशी पोस्ट सुशील हगवणे यांनी केली होती. दरम्यान या पोस्टचा आता वैष्णवी हगवणेच्या आत्महत्या प्रकरणानंतर नेटकऱ्यांकडून चांगलाच समाचार घेतला जातोय. सुनेसाठी मतदान करण्याबाबत आवाहन करणाऱ्या सुशील हगवणेंना स्वतःच्याच घरात आपल्या वहिनीचा होणारा छळ दिसला नव्हता का, हा प्रश्न नेटकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. एकीनं घर सोडलं तर दुसरीनं टोकाचं पाऊल उचलत आपलं आयुष्य संपवलं आणि तरीही सुशील हगवणे सोशल मीडियावरून सुना आणि लेकींवरनं अशी विधानं करतायत हे कितपत पटण्यासारखं आहे, हाही प्रश्न नेटकऱ्यांनी उपस्थित केलाय.
ही पोस्ट सुद्धा अगदी वर्षभरापूर्वीचीच असल्याने याच कालावधीमध्ये सुशील हगवणेंच्या घरात vaishnavi hagwane हिला होणारी मारहाण, हिला झालेला त्रास हा सुशील हगवणे यांना दिसला नव्हता का, असं वारंवार नेटकऱ्यांकडून या पोस्ट खाली कमेंटमध्ये विचारलं जातंय. लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी हगवणे कुटुंबाची अवस्था असल्याच्या कमेंट सुद्धा सुशीलच्या पोस्ट खाली दिसून येत आहेत. अगदी 55 आठवड्यांपूर्वीच्या पोस्टवरती या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत आणि त्याखाली आलेल्या या बहुतांश कमेंट या गेल्या काही तासांपूर्वीच्या आहेत. म्हणजेच सुशील हगवणे यांची ही पोस्ट आता vaishnavi hagwane हिच्या आत्महत्ये प्रकरणानंतर पुन्हा एकदा चर्चेत आलेली दिसतीये. दरम्यान आतापर्यंतच्या घडामोडींनुसार हगवणे कुटुंबाला आतापर्यंत हुंड्या स्वरूपात देण्यात आलेल्या विविध गोष्टी या जप्त करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये महागडी फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी यांचा समावेश आहे. तर वैष्णवीला स्त्रीधन म्हणून देण्यात आलेल्या 51 तोळे सोन्याचं काय होणार हा प्रश्न अजूनही बाकी आहे. याविषयीचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच सुशील हगवणे यांच्या या पोस्टबाबत आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा Loksatta live.